मित्रांनो, कवी_आनंद फंदी यांची फटका नावाची कविता आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की ही कविता कोणत्या इयत्तेला होती. चला तर सुरू करूयात. बिकट वही वाट नसावी, धोपट मार्ग सोडू नको. संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको. मी मोठा शहाणा धनाढ्याही, मी मोठा शहाणा धनाढ्याही, गर्वभार हा वाहू नको. एकाहून एक चढी जगामधी, थोरपणाला मिरू नको. उगीच निंदा स्तुती कुणाची स्वहितासाठी करू नको. बरी खुशामत शहाण्याचीही, मूर्खाची ती मैत्री नको. कष्टाची बरी भाजी भाकरी, कष्टाची बरी भाजी भाकरी, तूप साखरेची चोरी नको. आल्या अतिथा मुठभर द्याया, मागे पुढती पाहू नको. आपल्या गाठी धनसंचय कर, सत्कार्ये वेळी हटू नको. गावयास आनंद फंदीचे फटके मागे सरू नको. गावयास आनंद फंदीचे फटके मागे सरू नको. मित्रांनो, कविता आवडल्यास तुमच्या बालमित्रांनाही कविता शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. धन्यवाद.